काय सांगाल?
नामदेव गोवर्धन मस्के हे आमच्या इथं पूर्वीपासून येथे यमुनाबाई अध्यापक विद्यालय या ठिकाणी कार्यरत होते, परंतु ते अचानक बंद पडल्यामुळं त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आणि निसर्गानं आणि दुर्दैवानं त्यांच्यावर परत एक आरोग्याचा धोका झाला आणि त्यांना कॅन्सर झाला. त्या कॅन्सरमधून आत्ताच थोडेफार बरे झाले आहेत. त्यांना मदत करण्यासाठी आमचे मुरुडचे शहर प्रमुख दत्ता शिवाजीरावजी शिंदे साहेब यांच्या विचारातून त्यांना वाटलं की या कुटुंबाला काहीतरी मदत करावी आणि त्यांनी ती मदत करण्यासाठी सर्व प्रयत्न आमच्या शहर प्रमुखाचे आहेत. त्यांनी सगळं त्यांना लागणारे जीवनावश्यक वस्तू, कापडं, म्हणजे जणू काय सर्व पाहुणचारच आपण जर एखाद्या बहिणीला जसं आपण आयार करतो त्या पद्धतीने त्याने ते एक बहीण समजून त्याने त्या कुटुंबाला सगळे कपडे, त्यांच्या मुला मूकबधीर मुलगा आहे तो, त्या मुलाला सुद्धा ड्रेस, कपडे आणि दिवाळीसाठी लागणारे, फराळासाठी लागणारे सर्व जीवनावश्यक वस्तू त्यांना दिलेल्या आहेत. आणि आमचं एकच म्हणणं आहे की अशा गरीब कुटुंबाला आर्थिक मदत करण्यासाठी त्यांनी कॅन्सरग्रस्त आहेत म्हणून मी सर्वांना आव्हान करतो, मुरुडवासियांना तर करतो करतो, परंतु या लातूर जिल्ह्यातील सर्व शिवसैनिकांना एक विनंती करतो की अशा मूकबधीर आणि कॅन्सरग्रस्त कुटुंबाला मदत करण्याच्या आपल्या परीने आपला खारीचा वाटा उचलावा आणि जास्तीत जास्त त्यांच्या पुढील आयुष्यासाठी किंवा त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या गोळ्या औषधासाठी मदत करण्यासाठी आपण आपल्या पद्धतीनं जेवढी काय मदत करता येईल ती मदत करण्याचा प्रयत्न करावा. कारण त्यांचा आपण PR code आणि त्यांचा बँक अकाउंटचा नंबर आपणाला दिला जाईल, त्या खात्यावर आपण त्यांचे पैसे टाकावे, जे काय द्यायचे असेल ते द्यावे. त्याचाच एक छोटासा भाग म्हणून आज या दिवाळीनिमित्त त्या कुटुंबाच्या घरी दिवाळी साजरी व्हावी, सुख समृद्धी नांदावी, प्रत्येकाने त्यांना थोडी जर खारीचा वाटा म्हणून आमचे शहर प्रमुख दत्ता शिवाजी शिंदे यांनी त्यांच्या प्रयत्नातून ही सर्व वस्तू गोळा केल्या आहेत, ते आज त्यांना आम्ही दान करीत आहोत, देत आहोत. आणि सुखी कुटुंब व्हावं भविष्यातही शिवसेनेच्या वतीनं आम्ही त्यांना जेवढं काही मदत करण्याचा प्रयत्न करू तेवढा प्रयत्न करू. एवढंच या प्रसंगी बोलतो, जास्त न बोलतो आमचा खारीचा वाटा, कारण आम्हाला सांगितलेलं आहे शिवसेना प्रमुखांनी ज्यावेळेस आम्ही शपथ दिली किंवा आम्हाला सांगितलं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, राजकारण हे सर महत्त्वाचं आहे, कारण गोरगरिबाच्या सुखासमाधानात जर सहभागी झालं तरच पक्ष वाढेल, संघटना वाढेल. म्हणून शिवसेना प्रमुखांनी आम्हाला सांगितलं 80% समाजकारण व 20% राजकारण, याचाच एक छोटासा भाग म्हणून खारीचा वाटा म्हणून आज आम्ही मस्के कुटुंबाला एक छोटीशी भेट देत आहोत, त्यांनी ती स्वीकारावी एवढंच या प्रसंगी बोलतो आणि थांबतो.